जय श्रीराम. आज आपल्या दिंडीचा दुसरा दिवस आहे आणि आपण आता इथून दातली या गावातून आपण आता या ठिकाणी प्रस्थान करणार आहेत. श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आपल्यासोबतच असणार आहे आता आणि त्या रथाच्या सोबत आपल्या दिंडीचा नंबर हा 20 आहे आणि त्याचप्रमाणे आपली जी दिंडी आहे तर ती 20 नंबरच्या मार्गावरती पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करणार आहे. जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली.
जय हरी माऊली,
जय हरी माऊली. हो, जय हरी माऊली. निवृत्तीराया. ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली, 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 ज्ञानेश्वर माऊली. ये पटकन. हा आपला दिंडी क्रमांक 20 आणि आपण आता 19 नंबरच्या दिंडीच्या पाठीमागे आपण आता जात आहोत आणि पुढे संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आपल्या अग्रभागी असणार आहे आणि असं आपण आता याच नंबरवरती संपूर्ण दिवसभर आपण चालणार आहोत. जय हरी!
आवडे निरंतर ध्यान. तुका म्हणे माझे.
Mohan mohan.
बरोबर आहे, बरोबर आहे, पटला पटला.
आता वासुदेव म्हणतो.
इतका मोठा मॉब तयार होईल आणि हा अद्ययावत.
सगळं
जात्रा.
बाजून निघून जायचं. आपण दुपारच्या मुक्कामाला आता फत्तेपूर येथे थांबलेलो आहे आणि विसावा घेण्यासाठी आपण आता एका वस्तीवरती रस्त्याच्या कडेला थांबलोय आणि निवृत्तीनाथ महाराजांची पालखी देखील आपल्या इथं जवळच आहे. तर थोड्याच वेळात आता आपण इथून निघणार आहेत. जय हरी माऊली, जय हरी माऊली. कुठं चालले, कुठं चालले? कोणाला भेटायला, कोणाला भेटायला? जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली. कुठं चालले, कुठं चालले? कोणाला भेटायला, कोणाला भेटायला? जय हरी माऊली. व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढतो. बाजूने जायचं बर का. नाताना थोडं, नाताना माणसं, नाताना आपले.
एका जागावर रिटर्न करून नाचा ना एकदा, एक व्हिडिओ घ्यायचा जाऊ एका जागावर.
मालकोय.
राधा कृष्ण, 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 राधा कृष्ण.
त्र्यंबकला जायचं ना सारखं.
रामकृष्ण हरी. स्वामी माता देखी लागे माया यमुनेचा तीरी, देखी लागे माया यमुनेचा तीरी. हात खांद्यावरी राधिकेचा, हात खांद्यावरी राधिकेचा. देखी लागे माया यमुनेचा तीरी, देखी लागे माया यमुनेचा तीरी. गुंजावरना डोळे माता बाबर गोटी, गुंजावरना डोळे माता बाबर गोटी. मयूर पिसाव्याची सोबत असे, मयूर पिसाव्याची सोबत असे. देखी लागे माया यमुनेचा तीरी, देखी लागे माया यमुनेचा तीरी, देखी लागे माया यमुनेचा तीरी.
पडला की उलटी नाही घ्यायची. तिघा घे, तिघा घे, घे तिघ.
सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर, सगुण मेघ श्याम लावण्य.
व्हिडिओ काढायचा
राधे खेळ ग फुगडी जाऊ नको तू रडी, फुगडी जाऊ नको तू रडी, फुगडी जाऊ नको तू रडी, फुगाडा नको जरा.
हा, इकडे वाजवा.
जाऊ नको तू रडी, राधे खेळ ग फुगडी, जाऊ नको तू रडी, ए जाऊ नको तू रडी, हा, इकडे वाजवा.
जोडी जोडी जोडीने जोडीने नाही नाही झाले. पांडुदादा राहिला, पांडुदादा इकडे या. पांडुदादा इकडे. पाडायचा विचार होता काय?
जाऊ नको
जागीच खेळायची, जागीच खेळायची, जागीच खेळायची, एवढी लांब नाही यायचं. जागीच खेळायची, जागीच. हळू बरं का, लय चक्कर येते मला. पुढे खेळू, पुढे.
बस बस बस.